तर हे आहेत हल्लीचे पिल्ले. तर तुम्हाला वाटत असेल की हे हल्ली आहे, मित्रांनो हे हल्ली नाही, हे हल्लीचे पिल्ले आहेत. तर याला एक हप्ता झालेला आहे, पिल्ले पिल्ल्यांचा जन्म एक हप्ता झालेला आहे होऊन आणि ते आता भरपूर मोठे झालेले आहेत. आणि मला वाटते की ते आता उडून सुद्धा जातील, कारण की सेम ते हल्ली एवढे झालेले आहेत, मात्र ते हल्लीचे पिल्ले आहेत. आणि मी फांदीवरती बसलेलो आहे. हे बघा, हे हल्लीचे पिल्ले आहेत. आणि मित्रांनो बघा कसं काय तुम्हाला दिसत आहेत. आणि मित्रांनो तुम्ही जर हल्लीचे पिल्ले कुठे बघितले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांना बघितले नाही त्यांना पण कमेंट करा, आणि कोणाकोणाला आवडे त्यांना पण कमेंट करा. सर्वांनी कमेंट करा, ज्यांना बघितले, ज्यांना बघितले नाही, ज्यांना माहीत आहे. आणि या फलीला तुमच्या इकडे काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे तर फली म्हणतात बरं का. आणि बघा शरीर कसं काय खाजवत आहे मित्रांनो, ते
अरे यार, दुसऱ्या समोर कॅमेरा.
काय होत नाही रे. हे बघा मित्रांनो, हे बघा ते फांदी बदलत आहे, कारण की आम्ही त्यांच्याकडे जात आहे. आणि खोपा त्यांच्या आडवा आहे, खोपा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे खोपा आहे, जे काळ्या काळ्या दिसत आहेत ना तुम्हाला, ते खोपा आहे. आणि त्या खोप्यात ते पिल्ले होते. आणि आता ते त्यांची आई गेलेली आहे बाहेर फिरायला आणि ते एकटेच आहेत आता, दोघं जण आहेत सोबती त्यांना, त्याचा भाऊ आहे की वही नाही ते मला माहीत नाही. तर बघा ते बघा मित्रांनो, किती छान पिल्ले आहेत मित्रांनो. त्या पिल्ल्यांसाठी लाईक करून टाका बरं का. तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे बघा, हे इथं माझे काळे गाय बांधलेली आणि चिवळा बांधलेला आणि हे लिंबाचं झाड. आणि मित्रांनो आज मी तुम्हाला काय अशी गोष्ट दाखवणार आहे, ती खूप लोकांनी बघितली नसेल, म्हणजेच खूप लोकांनी बघितली असेल आणि काही लोकांनी बघितली नसेल. शहरातल्या लोकांनी तर अजिबात बघितली नसेल, एकदा पण बघितली नसेल. ती गोष्ट दा तीच गोष्ट दाखवणार आहे मित्रांनो. तर ती गोष्ट आहे या लिंबाच्या झाडावर. तर मित्रांनो आता उन्हाळ्याचे दिवस सुरू म्हणजे सुरू आहेत आणि हे बघा लिंबाचं झाड किती हिरवगार आहे मित्रांनो उन्हाळ्याच्या दिवसाचं पण. आणि लिंबाच्या झाड झाडाखाली खूप गार सावली आहे. आणि आता मी जी गोष्ट दाखवणार आहे ती गोष्ट लिंबाच्या झाडावर आहे. तर आता मी चप्पल विप्पल काढणार आहे आणि लिंबाच्या झाडावर जाणार आहे आणि लिंबाच्या झाडावर गेल्याच्या नंतर ती गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. तर चला आता लिंबाच्या झाडाच्या बुडापाशी जाऊयात. चला मित्रांनो, चप्पल काढून घेतो, कारण की चप्पल घालून झाडावर जाता येत नसतंय. ही पण चप्पल काढून घेतो आणि झाडावरती जातो आणि झाडावर गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. मी तुम्हाला काय दाखवणार आहे तेच दाखवतो, म्हणजे कोणती गोष्ट आहे ती ती गोष्ट तुम्हाला दाखवतो. तर पहिले झाडावर चढून घेऊयात. तर आता झाडावर चढायचं थोडं अवघड आहे, तर मी चढतो. तर तुम्ही बघा, हे बघा मित्रांनो, मी झाडावर आलेलोच आहे बरं का.
हे बघा मित्रांनो, आता मी झाडावर आलेलो आहे आणि ती गोष्ट मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आता थोडं वारं सुटलेलं आहे तर तुम्हाला माझा आवाज येत नसेल बरोबर, तर चला दाखवतो तुम्हाला. ती गोष्ट इकडे आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता मी झाडावर आलेलो आहे आणि माझा भाऊ पण झाडावर येत आहे. तर भाऊ खाली आहे, तर आता तुम्हाला दाखवतो माझा भाऊ पण झाडावर येत आहे. आणि ती ती जी गोष्ट दाखवणार आहे ती व्हिडिओच्या एंडिंगला दाखवणार आहे, म्हणजे शेवटीला दाखवणार आहे. तर आता माझा भाऊ झाडावरती येत आहे आणि आलाय वाटते बरं का, आलाय मित्रांनो, यायलाय झाडावरती यायलाय आणि झाडावरच ती आहे गोष्ट जे तुम्हाला दाखवायची आहे. तर माझा भाऊ यायलाय, तर मी थोडंसं बाजूला सरकतो. आणि हे बघा मित्रांनो, झाड किती घनदाट आहे आणि हिरवागार पाला आहे आणि हे लिंबाचं झाड आहे बरं का.
इकडं जाय रे, इकडं जाय.
आणि हे बघा, हे बघा मित्रांनो, फाटामोड रे ती. हे बघा मित्रांनो, हे आहे माझा भाऊ आणि सावलीमुळे आम्ही काळे दिसत आहे, गोरे दिसत आहे, कसे दिसत आहे तुम्हाला ओळखू पण येत नसेल की कोण कोणता आहे. हे बघा, हे माझा भाऊ आहे आणि आता आम्ही तुम्हाला ती गोष्ट दाखवणार आहे.
चला तर या या पट्टीवर जाय.
आणि मित्रांनो ती गोष्ट थांबा, काळी माझ्या आडवं येत आहे.
वाटलं तर काय करतो मग
हा
मी वर जातो जास्त.
माझा भाऊ आणखी वरी जाणार आहे मित्रांनो. आणि आता मी त्याच्यापाशी मोबाईल देतो, नाहीतर मीच मोबाईल माझ्या हातात राहू देतो.
एक काम कर का माहिती आहे का, हो इकडे दे मोबाईल.
हा हे बघा मित्रांनो, आता त्याच्या माझ्या भावाने मोबाईल हातात घेतलेला आहे. तर मित्रांनो आता मी नका इथलच्या फाट्यावरती जाणार आहे. तर या फाट्यांमुळे माझा चेहरा तुम्हाला दिसला नसेल, तर आता या फाट्यावरती जाणार आहे. इकडे बघा, इथे एक फाटा आहे आणि या फाट्यावरच ती गोष्ट आहे जी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझ्या भावाने आता कॅमेरा पकडलेला आहे आणि ते भाट ते फाटीवर बसले आहे झाडाच्या. तर आता वारं खूप छान सुटलेलं आहे, गार लागत आहे झाडामध्ये, खूप थंड गार वारं आहे बरं का. मित्रांनो आता मी दुसऱ्या पण फाटीवर आलेलो आहे आणि आता मित्रांनो आता ती गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो आता मी फांदीवरती आलेलो आहे आणि फांदीवरती बरोबरपैकी बसलेलो आहे, कारण की फांदीवर बरोबरपैकी बसणं लागते, नाहीतर खाली पडण्याची शक्यता आहे. आणि खाली खूप हे आहे बरं का, म्हणजेच उंच आलेलो आहे आम्ही झाडाच्या. हे बघा इतकं खाली आहे मित्रांनो आणि आम्ही इतकं उंच आलेलो आहे. तर त्याच्यासाठी लाईक करून टाका. आणि आता व्हिडिओला उशीर न करता जी गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे ती गोष्ट दाखवणार आहे आता. तर ती गोष्ट इकडेच आहे, तर तुम्हाला दाखवतो. आणि हे इथं माझा भाऊ बसलेला आहे.
हाय मित्रांनो, लाईक करून टाका व्हिडिओला.
हे बघा, हे माझा भाऊ आहे मित्रांनो आणि झाडावर खूप उंच आलेलो आहे आम्ही. तर हे बघा, ही झाडाची फांदी आहे. माझा चिवळा बैल आणि काळी गाय इथं बसलेली आहे. काळी गाय फांदीच्या आडवा आहे ही बघा. आणि खाली बघा किती खोल आहे. आता आम्ही इतक्या उंच तर आलेलो आहे, त्याच्यासाठी तुम्ही लाईक करून टाका बरं का. आणि ती गोष्ट आहे झाडाच्या फांदीवर जी तुम्हाला गोष्ट मी दाखवणार आहे, तर ती गोष्ट आहे इकडं. हे बघा मित्रांनो, हे आहेत कशाचे तरी पिल्ले. तर कशाचे पिल्ले आहेत त्याचं नाव सांगतो. तर हे आहेत हल्लीचे पिल्ले. तर तुम्हाला वाटत असेल की हे हल्ली आहे, मित्रांनो हे हल्ली नाही, हे हल्लीचे पिल्ले आहेत. तर याला एक हप्ता झालेला आहे, पिल्ले पिल्ल्यांचा जन्म एक हप्ता झालेला आहे होऊन, आणि ते आता भरपूर मोठाले झालेले आहेत. आणि मला वाटते की ते आता उडून सुद्धा जातील, कारण की सेम ते हल्ली एवढे झालेले आहेत, मात्र ते हल्लीचे पिल्ले आहेत. आणि मी फांदीवरती बसलेलो आहे. हे बघा, हे हल्लीचे पिल्ले आहेत. आणि मित्रांनो बघा कसं काय तुम्हाला दिसत आहेत. आणि मित्रांनो तुम्ही जर हल्लीचे पिल्ले कुठं बघितले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांना बघितले नाही त्यांना पण कमेंट करा, आणि कोणाकोणाला आवडे त्यांना पण कमेंट करा. सर्वांनी कमेंट करा, ज्यांना बघितले, ज्यांना बघितले नाही, ज्यांना माहीत आहे. आणि या हल्लीला तुमच्या इकडे काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे तर हल्ली म्हणतात बरं का. आणि बघा शरीर कसं काय खाजवत आहे मित्रांनो, ते
अरे यार, इकडे समजत मला.
काय होत नाही रे. हे बघा मित्रांनो, हे बघा ते फांदी बदलत आहे, कारण की आम्ही त्यांच्याकडे जात आहे. आणि खोपा त्यांच्या आडवं आहे. खोपा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे खोपा आहे, जे काळ्या काळ्या दिसत आहेत ना तुम्हाला, ते खोपा आहे. आणि त्या खोप्यात ते पिल्ले होते. आणि आता ते त्यांची आई गेलेली आहे बाहेर फिरायला आणि ते एकटेच आहेत आता, दोघं जण आहेत सोबती त्यांना, त्याचा भाऊ आहे की बहीण आहे ते मला माहीत नाही. तर बघा ते बघा मित्रांनो, किती छान पिल्ले आहेत मित्रांनो. त्या पिल्ल्यांसाठी लाईक करून टाका बरं का. तर मला वाटतं की ते आता उडून पण जातील, कारण की खूप खूप मोठाले आहेत. आणि हे कबुतराच्या जातीसारखेच असतात मित्रांनो, थोडे कबुतरावानीच असतात, मात्र कबुतरापेक्षा जास्त चपळ असतात, कारण की हे रानातलं कबूतर असल्यावानीच आहे. आणि एक एक पिल्लू खोप्यात गेलेलं आहे.
ओके
तर मित्रांनो आता मी तुम्हाला फल्लीचे पिल्ले तर दाखवून झालेले आहेत. तर ते कोणाकोणाला फल्ली वाटलं, म्हणजे फल्लीचे पिल्लेच्या ऐवजी ती साक्षात फल्लीच असले आणि वाटलं, तर त्याच्यासाठी ज्यांना ज्यांना ते फल्ली असल्यासारखं वाटलं त्यांनी कमेंटमध्ये सांगा. मात्र ते फल्लीचे पिल्ले आहेत, फल्ली नाही. फल्ली बाहेर फिरायला गेलेले आहे आणि पिल्ले खूप धट आहेत, कारण की आम्हाला बघून इकडे तिकडे गेलेले नाही तर, तर आम्ही त्यांच्या खूप जवळ आहे. आणि आता तुम्हाला हे जे लिंबाचं झाड आहे ती लिंबाचं झाड फिरून दाखवणार आहे. म्हणजे आता झाडावरून काही मी इकडून तिकडे जाऊ शकत नाही, तर शेंड्यावर जाणार आहे आणि शेंड्यावरून ती झाड दाखवणार आहे आणि शेंड्यावरून बाहेरचा नजारा पण दाखवणार आहे, म्हणजेच आजूबाजूचा नजारा, झाडावरून ती दुसरे झाडं आणि जागा कसं काय दिसत आहे. आणि पिल्ले इकडं आहेत, थांबा तुम्हाला कॅमेरा दिसत नसतील ते बघा.
फाटी होते राहू दे रे.
ते बघा तिथं बसलेले आहेत आणि मी त्यांच्याच फाटीवर आहे. तर मी बाजूला सरकतो, नाहीतर फाटी बी मोडल आणि मी पण मोडल.
नाही मडत, चल रे.
तर मित्रांनो आता मी झाडाच्या शेंड्यावरती दा शेंड्यावरती जाणार आहे. झाडाच्या शेंड्यावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला झाडाच्या शेंड्यावरून बाहेरचा नजारा कसा दिसतोय ते सुद्धा दाखवतो बरं का. तर आता मी शेंड्यावरती जाणार आहे आणि हे बघा हे तिकडे पिल्ले आहेत. तर तुम्ही हे म्हणू नका की ती एखादी एक मान आहे कोणती तरी, हे शेंड्यावर कोणती कोणती मान आहे
मला माहित नाही.
त्याला पण माहित नाही मित्रांनो. तर जाऊ द्या, मान येऊन काय घेणं देणं नाही.
इथूनच चढणार वरी, शेंड्यावर जायचं तुला.
मित्रांनो माझा भाऊ म्हणताय की इथूनच चढ वरी, तर त्याच्या म्हणण्यानुसार इथूनच चढतो. आणि झाडावर गेले म्हणजे शेंड्यावर गेल्यानं तुम्हाला शेंड्यावरचा नजारा दाखवतो. आणि झाडाच्या शेंड्यावरती फाटी खूप छोटाले छोटाले आहेत, मलाच वेळ लागे नाही की शेंडा कोणता आहे. मित्रांनो आता मी झाडाच्या शेंड्यावरती आलेलो आहे आणि आता तुम्हाला झाडाच्या शेंड्यावरचा नजारा दाखवणार आहे बरं का.
पुढचा कॅमेरा चालू.
आता पुढचा कॅमेरा सुरू करणार आणि दाखवणार. पहिले मी फिट बसणार, नाहीतर मी पडू शकतो. तर मित्रांनो आता मी झाडाच्या खाली उतरणार आहे. माझा भाऊ माझ्या पहिलेच उतरलेला आहे आणि आता मी उतरणार आहे झाडाच्या खाली. तर इथून काय उतरा येत नाही मला, जसं आलो तसं उतरतो. हे बघा आता कसं काय उतरत आहे मित्रांनो मी झाडाच्या खाली. हे बघा मित्रांनो मी झाडाच्या खाली उतरलेलो आहे आणि आता चप्पल घालायचे आणि तुम्हाला दुसऱ्या एका पाखराचे पिल्ले दाखवतो, म्हणजेच पक्ष्याचे पिल्ले दाखवतो. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. तर मित्रांनो आता एका पाखराचे पिल्ले दाखवणार आहे. त्या पाखराचं नाव आहे पेचड्या, म्हणजे शुद्ध मराठीत त्याला म्हणतात बुलबुल. तर त्या म्हणजे बुलबुलला जर तुम्ही ओळखत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्या पेचड्याचे तुम्हाला आमच्या इकडे त्याला पेचडे म्हणतात आणि शुद्ध मराठीत त्याला बुलबुल म्हणतात. तर त्याच बुलबुलचे त्याच पेचड्याचे अंडे आम्ही अंडे आहेत का पिल्ले आहेत ते मला माहित नाहीत, मात्र ते दाखवणार आहे. तर मी तुम्हाला काळ्या चिमणीचे पिल्ले दाखवणार होतो, मात्र वाटेत जाता जाता मला दिसलेले आहेत बुलबुलची, म्हणजे बुलबुलनं खोबा केलेला आहे, तो त्याच्यात बसलेला आहे. तर जाऊयात त्याच्याकडं आणि तुम्हाला दाखवूयात अंडे आहेत की पिल्ले आहेत. तर चला, तर त्या झाडामध्ये आहे ते बुलबुल.
मित्रांनो पिल्ले आहेत, पिल्ले आहेत वा. मित्रांनो दोन पिल्ले आहेत मला वाटत आहे, कारण की मी दोनच पाहिले खालून. हे बघा मित्रांनो दोन पिल्ले आहेत आणि बुलबुल त्यांना खायला आणायला गेलेले आहे आणि हे बुलबुलचे चुलबुल आहेत. तर मित्रांनो त्या बुलबुलचे चुलबुल मी नका माझ्या हातात घेतो आणि आता उन्हाळा सुरू आहे म्हणून त्यांना त्या तिथं सावलीला नेतो, कारण की आणि तुम्हाला हातात घेऊन दाखवतो कसं काय आहेत कसं काय नाही. तिथं थोडंसं अडचण आहे त्याच्यामुळे ती तुम्हाला कॅमेरा तितकी बरोबर दिसलेली नाही. तर तर आता मी हातात घेत आहे आणि तुम्ही म्हणसाल की त्यांना त्रास दिलास की काय, त्यांना त्रास मिरास काही देत नाही मित्रांनो.
अरे यार, होतं
हे बघा मित्रांनो खूप छोटाले पिल्ले आहेत आणि त्यांना पक्का नेमकीच येत आहेत. आणि त्याचा दुसरा भाऊ आहे का बहीण आहे ती मला माहित नाही, मात्र तुम्हाला दाखवतो.
ते पडू देऊ नको त्यांना.
हे बघा मित्रांनो ही आहेत बुलबुलचे चुलबुल म्हणजेच पेचड्याचे पिल्ले. तर मला वाटत आहे की ही पेचडी नाही आणि ही पेचडी आहे, म्हणजेच हे बुलबुली नाही आणि ही बुलबुल आहे, कारण की याचं डोस कसे आहे ते थोडं मोठं आहे म्हणजे टकुर आणि हिचं छोटं आहे, त्याच्यामुळे मला वाटत आहे की हे नर आहे आणि ही मादी आहे. आणि हे बघा याला पंखा सुद्धा जास्त आहेत आणि याला छोटे आहेत. नाहीतर मित्रांनो ही पहिले एका दिवसानं आधी निघाला असेल आणि हे एका दिवसानंतर निघालं असेल, म्हणून लहान मोठे आहेत. मित्रांनो आता त्यांना तितका काय त्रास देत नाही, म्हणजे त्रास तर दिला नाही आम्ही त्यांना, तरी सुद्धा त्यांना तितकं काय सतवत नाही आणि परत त्यांच्या घरात नेऊन सोडून देतो. आणि त्यांना वाटत आहे की अजून सुद्धा आम्ही म्हणजे ती अजून सुद्धा खोप्यातच आहेत, कारण की बघा माझ्या हातावरती अलगद बसलेले आहेत. तर त्यांचा एक फोटो काढ रे. तर मित्रांनो आता मी हे जे बुलबुलचे पिल्ले आहेत त्यांना आता त्यांच्या घरात सोडून देणार आहे आणि त्यांना जास्त त्रास देणार नाही. आणखी एका पक्षाचे पिल्ले दाखवणार आहे, म्हणजे पाखराचे पिल्ले दाखवणार आहे. तर हे मला म्हणजे चालता चालता आम्हाला दिसलेले आहेत, मला आणि माझ्या भावाला. तर आता उशीर न करता यांना ठेवून देतो. आता उन्हाळा खूप आहे आणि बुलबुल आलेला आहे असे मला वाटत आहे, कारण की ते ओरडत आहे. आणि हे पिलू जे आहे ते अलगद ठेवून देऊयात, म्हणजे त्यांना काही त्रास होऊ नये. आणि हो हे सुद्धा थोडं गडबड गडबड करत आहे आणि त्यांना सोडून दिलेलं आहे मित्रांनो मी त्यांच्या खोप्यात. तर आता तुम्हाला दुसऱ्या पक्षाचे पिले दाखवणार आहे, म्हणजेच काळ्या चिमणीचे. आणि बघा ती कसं काय बसलेले आहेत आणि झोपलेले आहेत. आणि बुलबुलनी खोपा सुद्धा खूप चांगल्या जागी केलेला आहे, सावलीच्या जागी केलेला आहे, त्याच्या पिल्ल्यांना ऊन लागू नाही म्हणून.
आणि मित्रांनो आत्ता तुम्हाला दाखवणार आहे मी काळ्या चिमणीचे पिल्ले. मी फलीच्या पिल्ल्यांसोबत पण फोटो काढत होतो आणि फोटो काढणार होतो, कारण की ते फलीचे पिल्ले थोडे जास्त अवघड फाटीवर होते, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत फोटो काढता आला नाही, त्यांना हातावरती घेता आलं नाही. तर आता तुम्हाला दाखवणार आहे काळ्या चिमणीचे पिल्ले आणि ते पण हातात घेऊन दाखवणार आहे. चला मित्रांनो, बुलबुल इथं पाणी प्यायला आलेलं आहे, ते बघा तिथं पाणी पित आहे. आम्ही हे बघा उडून गेलेलं आहे आमचा आवाज ऐकून. तर ते म्हणजे त्याचे पिल्ले सोडून त्यांना तहान लागली होती म्हणून ते पाणी प्यायला आलेलं आहे आणि त्यांना काहीतरी खायला पण घेऊन जाणार आहे ते आता. तर ते गेलेलं आहे उडून, तर त्याला त्याचं पाणी पिऊ देऊयात आणि इथून जाऊयात आणि काळ्या चिमणीचे पिल्ले तुम्हाला दाखवूयात. तर फायनली मित्रांनो आम्ही काळ्या चिमणीच्या पिल्ल्यांपाशी आलेलो आहे. तर काळ्या चिमणीचे पिल्ले इथं आहेत, तर तुम्हाला दाखवतो काळ्या चिमणीचे पिल्ले. तर इथं आहेत मित्रांनो काळ्या चिमणीचे पिल्ले आणि काळ्या चिमणीने इथं खोपा केलेला आहे आणि खोप्यात पिल्ले दिलेले आहेत. हे बुलबुलच्या पिल्ले पिल्ल्याहून थोडे छोटे आहेत असं मला वाटत आहे, कारण की बुलबुलचे पिल्ले याच्याहून थोडे मोठे होते, मी हातात पण घेतले ते. तर इथं सावली नाही, त्याच्यामुळे यांना काय हातात घेणार नाही आम्ही आणि त्यांना तिथंच राहू देतो. आणि मित्रांनो काळ्या चिमणीने दगडात खोपा केलेला आहे आणि ती दगडातच म्हणजे असल्या जागी पिल्ले देत असती, थोडेसे खडवीच्या जागी. तर इथं थोडेसे दगड आहेत आणि दगडामध्ये काळ्या चिमणीने खोपा केलेला आहे आणि त्यांना पिल्ले म्हणजे अंडे दिलेले आहेत आणि मग त्या अंड्याचे पिल्ले काढलेले आहेत. तर मित्रांनो ह्या काळ्या चिमणीचे अंडे म्हणजे पिल्ले जे आहेत ते मी माझ्या हातात घेऊन दाखवणार आहे तुम्हाला. तर आता ऊन आहे तर त्याच्यामुळे पटकन हातात घेतो आणि पटकन ठेवून देतो. आणि हे फॅन्ड्रीमधल्या काळ्या चिमणीचे पिल्ले नाहीत, हे छोट्या काळ्या चिमणीचे पिल्ले आहेत. तर आता मी इथं हे करतो आणि त्या काळ्या चिमणीचे जे पिल्ले आहेत ते बाहेर आणतो आणि त्यांना तितका त्रास देत नाही, ते ते माझ्या हातातच येत नाहीत मित्रांनो. अरे हागलं की <laughs> मित्रांनो, हे हागरं आहे, काय होत नाही. हे बघा मित्रांनो, हे, हे आहेत काळ्या चिमणीचे पिल्ले, दोन पिल्ले आहेत आणि हे छोट्या काळ्या चिमणीचे पिल्ले आहेत. त्यांना सावली मी केलेली आहे, माझ्या हातालाच खोप्यासारखं बनवलेलं आहे आणि त्यांना सावली केलेली आहे. हागरे आहेत मित्रांनो, <laughs> सोडून देतो मी, थोडा बरोबर पैकी सोडून देतो. तर मित्रांनो तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि म्हणजे हे काळ्या चिमणीचे पिल्ले जास्त आवडले की बुलबुलचे पिल्ले जास्त आवडले की याचे पिल्ले म्हणजेच फलीचे पिल्ले जास्त आवडले ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नक्कीच करा मित्रांनो. तुमच्यासाठी आम्ही मी आणि माझ्या भावाने उन्हातानाचा व्हिडिओ काढलेला आहे आणि उन्हातानाचा व्हिडिओमध्ये फिरत आहे, व्हिडिओ काढण्यासाठी काळ्या चिमणीचे पिल्ले दाखवत आहे.